तर ही जी साडी आहे ही वन साइड कशी दिसते ही जरूर बघा. अगदी अंगाला चापून चोपून हा आहे पूर्ण जरीचा पदर आणि त्याला छान असे गोंडे. ह्या साडीवरचे कलर थोडक्यात दाखवते तुम्हाला. एक जो आहे तो चिंतामणी कलर. चिंतामणी कलर खूप सुंदर दिसतो, कारण बऱ्याच जणांचा आवडीचा विषय जो असतो तो म्हणजे चिंतामणी. आणि चिंतामणी सुद्धा बघा अंगावर टाकल्यानंतर किती छान दिसतो. सेम साडी आहे, सेम प्राइस आहे, सगळं सेम, फक्त कलरमध्ये फरक आहे. तर स्क्रीनशॉट काढून घ्या. बरेच जणी म्हणतात की जवळून थोडंसं दाखव, तर हे बघा. तर याचा स्क्रीनशॉट काढून मला जरूर व्हॉट्सअपला पाठवा. वरती जो नंबर दिलेला आहे 9096032192. कलर जो आहे तो हा कलर, याला आकाशी कलर सुद्धा म्हणलं जातं. तर हाही सेमच आहे. यामध्ये तुम्हाला 3 ते 4 प्रकारचे कलर मिळतात. प्रत्येक वेळेला ज्यावेळेला आपण बंच घेतो त्याच्यामध्ये एखादा कलर जो असतो तो वेगळा असतोच. त्यामुळे अजून एखादा वेगळा कलर आला तर तो पण दाखवीन, पण तोपर्यंत जर कुणाला हा कलर आवडला तर जरूर ही साडी ऑर्डर करा. साडीची प्राइस बसणार आहे 1200 रुपये घरपोच. प्युअर सिल्कमध्ये येत आहे कपडा आणि फुल जरी वर्क आहे. तर नमस्कार, आज सकाळी कुठलाही व्हिडिओ आला नाही, कारण का कालच्याच ऑर्डरी भरपूर पेंडिंग होत्या, म्हटलं त्या कव्हर कराव्या आणि नंतर एक फ्रेश असा व्हिडिओ द्यावा. तर माझ्या अंगावर तुम्ही बघू शकता हा आहे शालू. आणि खूप साऱ्या ताईंच्या रिक्वेस्ट होत्या की सोनाली सगळ्या साड्या तू दाखवल्यास, पण एक भर जरीत अशी साडी जरूर दाखव जेणेकरून आम्हाला रक्षाबंधनला आणि प्राइस आपली परवडणारी असावी. मग रक्षाबंधन असू दे किंवा आता गौराईसाठी असू दे किंवा भरपूर सारं असतं, तर त्याच्यासाठी नक्की एखादी साडी अशी आण. तर ही आणलेली आहे. साडी पहिला दाखवते मी, पूर्ण बघून घ्या. आणि याच्यावरती जर एक छान अशी नाकातली नथ जर घातली तर साडी म्हणजे साडी आणि उठून एकदम मी म्हणेन की नवरीचा जो शालू असतो ना त्यातला पॅटर्न आहे. अंगाला चापून चोपून बसणारी आहे. खाली बघू शकता तुम्ही, निऱ्या बघू शकता, प्लेटा कशा पडलेल्या आहेत बघू शकता. पदरावरती फुल जरीचं वर्क आहे. सिल्की मधलं प्युअर सिल्क येतं ना, त्या प्युअर सिल्क मधलं कापड आहे. कुठेही अंगाला जास्त म्हणजे टोचणं नाही, काही नाहीये, चापून चोपून बसणारी साडी आहे. ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला वरती नंबर दिलेला आहे 9096032192. याच्यावरती फक्त व्हॉट्सअप करायचा आहे. तुम्हाला कुठली साडी आवडली त्याचा फक्त फोटो स्क्रीनशॉट तिथं टाकायचा आहे. तुम्हाला तिथं स्कॅनर पाठवण्यात येईल. पेमेंट डन झालं की तुमची ही साडी जी आहे ती अगदी 4 ते 5 दिवसात घरपोच मिळून जाईल.